मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांना निर्घृण मारहाण झाली आहे. पोस्टमॉर्टेम करणाऱ्या डॉक्टरांनीच ही बाब मान्य केली आहे. संतोष देशमुखांच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टमधून काय सत्य उघड झालंय हे आज आपण क्राईम स्टोरी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा परब. मस्साजोगच्या सरपंचाला बेदम मारहाण केली, डोळे जाळले, हाल हाल करून त्यांची हत्या केली अशी चर्चा संतोष देशमुखांचा मृतदेह आढळला तेव्हापासून सुरू आहे. सरपंच देशमुख अपहरण हत्या प्रकरण महाराष्ट्रात चांगलंच तापलंय. घटनेच्या 10 दिवसानंतरही याबाबत चर्चा सुरू आहे आणि त्याचं प्रमुख कारण हालहाल करून संतोष देशमुखांची हत्या केली असा होणारा आरोप. संतोष देशमुखांचे डोळे जाळल्याचाही आरोप करण्यात आलाय. विधानसभा आणि विधान परिषदेत या घटनेबाबत चर्चा सुरू असतानाच संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टेम रिपोर्टही समोर आलाय. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्यांचा मृतदेह आढळला. मारहाण करणाऱ्यांनी संतोष देशमुखांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. संतोष यांच्या अंगावर 1 इंच जागा शिल्लक नाही, शरीरावर सगळीकडे मारहाणीचे वळ उमटले आहेत. फायटरने मारहाण केली, लायटरने डोळ्याला चटके दिले अशी चर्चा त्यांचा मृतदेह आढळल्यानंतर सुरू झाली होती. अमानुषपणे संतोष देशमुखांची हत्या झाल्यानं बीड आणि परळीमध्ये मोठं आंदोलनही झालं होतं. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी त्यावेळी मृतदेह ताब्यात घ्यायलाही विरोध केला होता. मनोज जरांगे पाटलांच्या मध्यस्थीनंतर मग संतोष देशमुखांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टेम करण्यात आलं. याचा रिपोर्ट तब्बल 10 दिवसानंतर आज समोर आलाय. 8 पानांचा हा रिपोर्ट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी जिल्हा अधीक्षक अविनाश बारगळ यांना सादर केलाय. आता तो सीआयडीकडे देण्यात आलेला आहे. संतोष देशमुखांचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाला असून त्यांच्या शरीरावर मुकामार दिसतोय. दुखापत झाल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव झाला. शॉकमध्ये गेल्याने देशमुखांचा मृत्यू झाला होता. देशमुखांची छाती, हात, पाय, चेहरा, डोकं याला जबर मार लागलाय. पाठीवर सर्वाधिक मारहाण आणि मुकामार असल्याचं पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. पाठ, डोकं आणि संपूर्ण शरीरावर जखमा आहेत. तसंच चेहऱ्यावर सुद्धा त्यांच्या मार लागलाय. डोळ्यांवरही जबर मारहाण झाल्याचं पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. चेहरा आणि डोळे काळे निळे झाल्याचंही पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये उल्लेख आहे. पण देशमुखांचं डोळे काढणे किंवा लेझरने डोळे जाळणं या आरोपाला पोस्टमॉर्टेम अहवालात दुजोरा दिलेला नाही. दिव्य मराठीच्या बातमीनुसार संतोष देशमुख यांच्या मृत्यूचं कारण haemorrhage shock due to multiple injuries असं दिलंय. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुख यांना लोखंडी पाईपनं मारहाण झाली आहे आणि त्यांच्या शरीरावर तब्बल 56 जखमा आहेत. किमान 1.5 तास त्यांना मारहाण झाली असली तरी शरीरात कुठेही फ्रॅक्चर नाही. पण डॉक्टरांनी मान्य केलंय की निर्घृण मारहाण संतोष देशमुखांना झाली आहे. थोडक्यात पोस्टमॉर्टेम रिपोर्टमधनं उघड झालंय की संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण झाली आहे. हाच पोस्टमॉर्टेम रिपोर्ट आता सीआयडीकडे सोपवण्यात आलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विधान परिषदेत बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडी चौकशी जाहीर केली आहे. तसंच एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल असंही आश्वासन काही दिवसांपूर्वी त्यांनी दिलंय. पण या प्रकरणात अद्यापही 3 आरोपी वॉन्टेड असल्यानं सरकारवर टीका होते. या प्रकरणात वाल्मिक कराडवर आरोप करून त्यालाही अटक करण्याची मागणी होते.
पोलिसांवर संशय असल्यानं या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी विधानसभेत सुद्धा करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे बुधवारी 18 डिसेंबरला या देशमुख हत्या प्रकरणातले प्रमुख आरोपी विष्णू चाटेला पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगर ते बीड हायवेवर पाठलाग करून पोलिसांनी विष्णू चाटेला अटक केली आहे. या प्रकरणात ज्या वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी करण्यात येते त्या वाल्मिक कराडचा विष्णू हा मावस भाऊ आहे. आतापर्यंत या प्रकरणात 4 जणांना अटक झाली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात थेट बीड परळीमधल्या सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवून आरोप करण्यात आल्यानं सरकार सभागृहात या प्रकरणाची काय माहिती देणार आणि पुढे काय आदेश देणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.